गेल्या काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या दादरच्या कबूतरखान्यावरून आता पुन्हा वाद वाढण्याची शक्यता आहे. दादरमधील कबूतरखान्यावर आता पुन्हा एकदा ताडपत्री टाकण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. मुंबई महापालिकेकडून बांबू आणि ताडपत्री लावण्याचं काम सुरू झालंय. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. हायकोर्टाच्या निर्देशानुसार या कबूतरखान्यावरती कधीही बांबू आणि ताडपत्री टाकण्यात आलेली होती आणि जैन समुदायाच्या लोकांनी आंदोलन करून ती ताडपत्री काढलेली होती. आता पुन्हा एकदा या कबूतरखान्यावरती ताडपत्री टाकण्यात येते. याचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांनी.
मुंबई उच्च न्यायालयाने गेल्या आठवड्यात निर्णय दिला की कबुतरांना खाणं आणि पिणं टाकण्यावर बंदी आहे. जर कोणी या निर्णयाचं उल्लंघन केलं तर त्यावर दंडात्मक कारवाई देखील केली जाईल असं देखील उच्च न्यायालयाने सांगितलं आहे. त्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेने दादरचं हे जे कबूतरखाना आहे ते संपूर्णपणे ताडपत्री लावून झाकलं आहे. या आधी देखील ह्या ताडपत्री झाकलं गेलं होतं, मात्र जैन समुदायाने अक्षरशः गेल्या आठवड्यामध्ये इथे जवळपास तासभर राडा घातला आणि महिलांनी आणि पुरुषांनी मिळून चाकू सुरी आणून हे जे इथे ताडपत्री लावण्यात आली होती ती ताडपत्री अक्षरशः फाडून काढली आणि कबुतरांना जबरदस्ती खाणं देखील टाकलं होतं. मात्र आता मुंबई उच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर मुंबई महानगरपालिकेने पुन्हा एकदा इथे ताडपत्री लावली आहे आणि यावेळेला जी ताडपत्री लावली आहे ती संपूर्ण कबूतरखान्याला लावली आहे, कारण का या आधीची जी ताडपत्री होती त्याने केवळ कबूतरखान्याचा काही भाग झाकला जात होता, मात्र आता हा संपूर्ण कबूतरखाना झाकला गेला आहे. पोलीस देखील इथे तैनात करण्यात आले आहेत. चोवीस तास या कबूतरखाना परिसरामध्ये पोलीस आहेत. केवळ एकाच ठिकाणी नाही तर संपूर्ण चौकाच्या परिसरामध्ये पोलीस तैनात करण्यात आले आहेत. त्यासोबतच बॅरिकेटिंग देखील पोलिसांकडून इथे करण्यात आलं आहे, कारण का या आधी इथे बॅरिकेटिंग नव्हतं, फक्त काही भाग झाकण्यात आला होता. मात्र आता अतिरिक्त बॅरिकेटिंग देखील करण्यात आलं आहे, म्हणजे कोणी आत प्रवेश करणार नाही. अ, मागच्या आठवड्यात जसा राडा घातला गेला तसा राडा कोणीही घालणार नाही. त्यामुळे ही जी काळजी आहे मुंबई महानगरपालिकेने घेतलेली ती इथे आपल्याला पाहायला मिळते. येत्या बुधवारी मुंबई उच्च न्यायालयामध्ये निर्णय आहे. जी एक्सपर्ट कमिटी गठीत करण्यात आली आहे त्या, अ, समितीचा निर्णय देखील येणार आहे, अहवाल येणार आहे, त्याच्यावरती आधारित मुंबई उच्च न्यायालय आपला निर्णय देणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईक सह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.